श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त हा ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला जावो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओला आपली सुरुवात झालेली आहे. नऊ एप्रिलला आहे आपलं गुढीपाडवा. तर गुढीपाडवा येण्याआधी आपल्याला काही वस्तू बाहेर टाकून द्यायच्या आहेत. तर त्या वस्तू कोणत्या आहेत? म्हणजे त्या आहेत भंगार, रद्दी, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू. बघा, लक्ष्मी तुमच्यापर्यंत माझ्यापर्यंत हवी असते, पण लक्ष्मी सदैव टिकून राहण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात की आपले जे जे सण येतात, गणपती असो, नवरात्र असो, दिवाळी असो, जशी आपण घराची क्लिनिंग करतो त्याचप्रकारे आपल्याला गुढीपाडवा असो, कोणताही सण असो, ते येण्याआधी आपल्याला घरातली क्लीन करणं हे आवश्यक असतं.
ऐकलं ना.
कारण की नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरात एवढी साचलेली असते की ती निघून बाहेर निघून जाण्यासाठी म्हणजे बाहेर निघून जाण्याचं नावच घेत नाही. बघा, घरात वादविवाद, नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरात राहिली ना तर वादविवाद होत असतात घरामध्ये. सासू सुनेचं पटत नाही, नवरा बायकोचं पटत नाही, मुलं चिडचिड करता, आरोग्य आपलं सु म्हणजे आरोग्य सुखरूप राहत नाही. तर आपलं आरोग्य सुखरूप राहण्यासाठी, लक्ष्मी अखंड राहण्यासाठी आपल्याला घरातली स्वच्छता क्लीन करून घेणं आवश्यक असतं. बघा, कोणताही आता एक सण येणार आहे, त्याच्या आधी आपल्याला तीन चार दिवस अगोदर, आठ दिवस अगोदर घरातली साफसफाई करणं गरजेचं असतं. बघा, भिंती तुम्ही अशा झाडून घ्यायच्या, झाडून ये थोडंफार ज जाळ जरमट असतं घरातलं, तर ते असं म्हणजे थोडं थोडं जरी आपण म्हणजे दिवाळीसारखी आपण क्लीन तर नाही करू शकत, पण मध्ये मध्ये आपण असं झाडू भिंतीवरून मारला आणि थोडंफार म्हणजे अशी घरातली क्लिनिंग केली आपण थोडी थोडी, तरी आपली नकारात्मकता घरातली निघून जाते. आणि कोणताही सण येण्याआधी, आता गुढीपाडवा येतो, तर गुढीपाडवा येण्याच्या आधी आपल्याला घरात बघा काही तुटलेली फुटलेली वस्तू असतील, चिरलेली असेल, आपल्याला ती वस्तू खूप जवळची असते, खूप आवडती असते बाया स्त्रियांची, तर ती टाकून देण्याची आपण म्हणजे टाकतच नाही ती वस्तू, आपण सांभाळून सांभाळून ठेवतो. पण ती आपण ती वस्तू आवडती म्हणून सांभाळतो, पण त्याच्यात त्याच्यामुळे आपल्या घरात नकारात्मकता ऊर्जा येत असते, लक्ष्मी टिकून राहत नाही. तर आपण अशा काही वस्तू असतात त्या थोड्याशा टाकून द्यायला हव्यात. आपण परदीवर टाकतो, पोती भरतो, गॅलरीत ठेवतो, खूप म्हणजे अशी भंगार आपण गोळा करून ठेवतो. जो तुमचा भंगार असेल तो तुम्ही टाकून द्या, रद्दी असेल ती टाकून द्या. बघा, आपले कपडे पण खूप साचलेले असतात सर्वांचे, जेवढे कुटुंबात सदस्य असतात सर्वांचे आता भरपूर कपडे असतात, खूप म्हणजे प्रमाणात कपडे जास्त आपल्या घरात साचलेले असतात. तर ते आपण चांगले कपडे असेल तर ते गोर गोरगरीब असतात त्यांना तुम्ही दान करा. दान करणं हे खूप श्रेष्ठ मानलं गेलं आहे, तर तुम्ही गरिबांना दान करा. बघा, आता गुरुवारी आमच्याकडे एक गाडी येत असते, आम्ही जे कपडे असतात चांगले ते आम्ही दान करून देतो.
तर तुम्ही अशा प्रकारे दान करून देत जा. भांडे असतात, चांगली भांडे असेल मग खूप प्रमाणात भांडी झाली तर ती घरात कामवाली बाई येत असेल ती तिला तुम्ही दान द्या. अशा काही वस्तू दान देण्यासारख्या असेल तर त्या तर तुम्ही नक्कीच दान करा. आणि तिसरं म्हणजे बघा, तुटलेल्या फुटलेल्या चपला त्या तर टाकूनच द्यायच्या. त्याच्यामुळे जास्त आपल्या घरात नकारात्मकता ऊर्जा येत असते तुटलेल्या फुटलेल्या वस्तू वापरल्यामुळे. याची अशा भरपूर आपल्या घरात वस्तू असतात, आपण त्या खूप म्हणजे जवळच्या असं आपल्याला टाकून द्यायची इच्छा होत नाही, पण ती आपली नकारात्मकता ऊर्जा घालवण्यासाठी आपल्याला ह्या काही गोष्टींचा त्याग करावा लागतो आणि ते तुम्ही टाकून देत जा. आपलं घर आरोग्य सुखरूप राहण्या. बघा, अशा शुभ दिन आपण जर घरातली साफसफाई केली तर आपली घरातली नकारात्मकता निघून जाईल आणि लक्ष्मीचा वास आपल्या घरात सदैव राहील. अशी थोडीशी माहिती तुम्हाला द्यायची होती. मला जेवढी माहिती होती तेवढी तुम्हाला पोचवण्याचं मी काम केलं आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी.